गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर कोकणामध्ये जाणाऱ्या कोकणवासियांसाठी भाजपनं विशेष ट्रेनची व्यवस्था केली आहे. या ट्रेनला भाजपचे प्रदेशाध्यक्ष Ravindra Chavan, मंत्री nitesh rane यांच्या उपस्थितीमध्ये हिरवा झेंडा दाखवण्यात आला. तसंच कोकणामध्ये जाणाऱ्यांची चांगली सोय व्हावी यासाठी हा उपक्रम राबवत असल्याची प्रतिक्रिया Ravindra Chavan यांनी दिली आहे.
आपण सर्वजण जे मुंबईमध्ये नोकरीनिमित्त येत असो त्या सगळ्यांना पूर्वीपासून एक कोकणाची एक वेगळी अशी ओढ आहे. प्रत्येकाला असं वाटतं की आपण कोकणामध्ये प्रत्येक सणाला गेलं पाहिजे आणि त्यामुळे सणाला जाण्याची एक पद्धत आहे. तशीच एक पद्धत की कोकणवासीय जो मुंबईमध्ये किंवा बाहेरगावी जो कामानिमित्त येतो त्याला चाकरमणी असं गावातील मंडळी म्हणत असतात. त्यामुळे त्यांच्याबद्दल.
खूप बरं वाटतंय, कारण रेग्युलर तर रिझर्वेशन मिळत नाही आहे, पण ही सोय केल्यामुळे आम्हाला भरपूर आमची व्यवस्थित सोय झालेली आहे. त्या त्यामुळे खूप बरं वाटतं आहे की व्यवस्थित जायला मिळते.
यापूर्वी ट्रे कोकण रेल्वेमध्ये भरपूर प्रॉब्लेम येत होते, पण यावेळी मोदी एक्सप्रेस भाजप सरकारने सोडल्यामुळे, राण्यांच्या पाठिंब्यामुळे एक चांगली सुविधा मिळालेली आहे कोकणासाठी. त्यामध्ये मोफत सेवा वगैरे देण्यात आलेली आहे.
अतिशय सुंदर आणि हे दरवर्षीप्रमाणे करतायत nitesh rane आणि मंडळी. मोदी एक्सप्रेस सोडायचं फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली सगळं चालू आहे, त्यामुळे खरोखर अतिशय स्तुत्य उपक्रम आहे आणि दरवर्षी त्यांनी असं चालू ठेवावं असं आम्हाला वाटतंय. कारण कोकणात जाणाऱ्या गणपती फार गर्दी असते ट्रेनला, ते ट्रेनची गर्दी हे लोक हे करतात, म्हणजे सोय सोय करतात, त्यामुळे आम्हाला इथे जा जाण्यासाठी बरं वाटतं, एकदम आनंदाचं वाटतं एकदम. आणि असंच दरवर्षी त्यांनी चालू ठेवावं असं आम्हाला वाटतंय.
Zee चोवीस तास.